नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक एक संख्याज्ञान उपघटक दहा माहितीचे व्यवस्थापन व्यवसाय. प्रश्न एक ते पाचसाठी सूचना. सोबत दिलेल्या चित्ररूप माहितीचे वाचन करून उत्तराचा योग्य पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खेळाचे प्रकार आणि खेळणाऱ्यांची संख्या दिलेली आहे. खेळाचा प्रकार आहे लेझिम, क्रिकेट, बॅडमिंटन आणि हॉकी. आता या ठिकाणी खेळणाऱ्यांची संख्या आपल्याला दिलेली आहे. लेझिमसाठी या ठिकाणी आपल्याला एकूण लेझिम खेळणारे विद्यार्थी आहेत चार. त्यानंतर क्रिकेट खेळणारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. त्यानंतर बॅडमिंटन खेळणारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. त्यानंतर हॉकी खेळणारे मुलं आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. पहिला प्रश्न आहे, लेझिम खेळणाऱ्यांची संख्या किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, लेझिम खेळणाऱ्यांची संख्या आहे चार. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार. प्रश्न नंबर दोन, क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या किती आहे? मित्रांनो, क्रिकेट खेळणाऱ्यांचे एकूण चित्र दिलेले आहेत सात, म्हणजे क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या आहे सात. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात. प्रश्न नंबर तीन, बॅडमिंटन खेळणाऱ्यांची संख्या किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, बॅडमिंटन खेळणारे चित्र आहेत एकूण नऊ, म्हणजे खेळणाऱ्यांची संख्या आहे नऊ. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊ. प्रश्न नंबर चार, क्रिकेट खेळ खेळणाऱ्यांची संख्या कोणता खेळ खेळणाऱ्या खेळाडूंपेक्षा जास्त आहे? विद्यार्थी मित्रांनो, क्रिकेटचे चित्र आहेत सात. आता क्रिकेट खेळ खेळणाऱ्यांची संख्या कोणता खेळ खेळणाऱ्या खेळाडूंपेक्षा जास्त आहे? आता क्रिकेटपेक्षा जास्त कोण आहे तर बॅडमिंटन खेळणारे. पण क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या कोणता खेळ खेळणाऱ्या खेळाडूंपेक्षा जास्त आहे तर लेझिम खेळणाऱ्यांपेक्षा क्रिकेट खेळणारे जास्त आहेत आणि हॉकी खेळणाऱ्यांपेक्षा सुद्धा क्रिकेट खेळणारे जास्त आहे. म्हणजे लेझिम आणि हॉकी, हॉकी म्हणजे पर्याय क्रमांक अ, लेझिम म्हणजे पर्याय क्रमांक क. म्हणजे आपलं उत्तर आहे अ आणि क. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ आणि क योग्य. प्रश्न नंबर पाच, कोणता खेळ खेळणाऱ्यांची संख्या पाच आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपण या तक्त्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी पाच खेळाडू कोणत्या खेळामध्ये आहेत तर फक्त हॉकी खेळणारे पाच जण आहेत, बॅडमिंटन खेळणारे नऊ जण, क्रिकेट खेळणारे सात जण, लेझिम खेळणारे चार जण. म्हणजे आपलं उत्तर आहे हॉकी. म्हणजे या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो हॉकी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन, फक्त क योग्य.
प्रश्न सहा ते दहासाठी सूचना. सोबत दिलेल्या चित्ररूप माहितीचे वाचन करून उत्तराचा योग्य पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो, फूल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि फूल आवडणाऱ्या मुली. आता फूल आहे कमळ, गुलाब, चाफा, मोगरा आणि जाई. आता कमळ आवडणाऱ्या मुली किती आहेत तर एक, दोन, तीन, चार आणि पाच. कमळ आवडणाऱ्या मुली आहेत पाच. त्यानंतर गुलाब आवडणाऱ्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. गुलाब आवडणाऱ्या मुली आहेत दहा. त्यानंतर चाफा आवडणाऱ्या मुली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे आपण अगोदर लिहून घ्यायचं. त्यानंतर मोगरा आवडणाऱ्या मुली एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि त्यानंतर जाई आवड ज जाई हे फूल आवडणाऱ्या मुली आहेत एक, दोन, तीन आणि चार. आता प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. प्रश्न नंबर सहा, कमळ हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या जाई हे फूल आवडणाऱ्या मुलींपेक्षा कितीने जास्त आहे? मित्रांनो कमळ, आता कमळ आवडणाऱ्या आहेत पाच. कमळ हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या जाई हे फूल, आता जाईचे चित्र आहेत चार, वजा आपण मित्रांनो करणार चार. कमळ हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या जाई हे फूल आवडणाऱ्या मुलींपेक्षा कितीने जास्त आहे? तर कमळाचे चित्र आहेत पाच आणि जाईचे चित्र आहे चार, म्हणजे पाचमधून जर आपण चार वजा केले तर उत्तर येईल एक, म्हणजे एकने एकने जास्त आहे. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकने. प्रश्न नंबर सात, गुलाब हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या ही मोगरा हे फूल आवडणाऱ्या मुलींच्या संख्येच्या किती पट आहे? आता मित्रांनो गुलाब, गुलाबाचे चित्र किती आहे तर गुलाबाचे चित्र आहेत दहा. गुलाब हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या मोगरा, आता मोगऱ्याचे चित्र आहेत पाच. मोगरा हे फूल आवडणाऱ्या मुलींच्या संख्येच्या किती पट आहे? म्हणजे थोडक्यात दहा ही संख्या पाचच्या किती पट आहे मित्रांनो? तर दुप्पट आहे. बघा, गुलाब हे फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या आहे दहा, मोगरा हे फूल आवडणाऱ्या मुलींच्या संख्येच्या किती पट आहे? तर दहा हे पाचच्या किती पट आहे? पाच दुने दहा म्हणजे दुप्पट आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दुप्पट. प्रश्न नंबर आठ, खालीलपैकी कोणते फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या ही समान आहे? विद्यार्थी मित्रांनो, कोणते फूल आवडणाऱ्या मुलींची संख्या ही समान आहे? आता या ठिकाणी आपण जर हा तक्ता बघितला तर आपल्याला दिसेल कमळाचे कमळ आवडणाऱ्या मुलींची संख्या आहे पाच आणि त्यानंतर मोगरा आवडणाऱ्या मुलींची संख्या आहे पाच, म्हणजे पाच आणि पाच दोन्ही पण संख्या सारख्याच आहे. म्हणजे कमळ आणि मोगरा हे आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी कमळ म्हणजे पर्याय क्रमांक अ आणि मोगरा म्हणजे पर्याय क्रमांक क, अ क हे आपलं उत्तर आहे. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि क योग्य.
प्रश्न नंबर नऊ, कमळ व चाफा ही फुले आवडणाऱ्या मुलींची संख्या किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, आता कमळ आणि चाफा, आता कमळ, कमळाचे चित्र आहेत पाच आणि त्यानंतर चाफा, चाफ्याचे चित्र आहेत सात. विद्यार्थी मित्रांनो, पाच अधिक सात, बघा कमळाचे पाच चित्र आणि त्यानंतर चाफ्याचे सात चित्र, म्हणजे पाच आणि सात किती झाले तर या ठिकाणी बारा. म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा. प्रश्न नंबर दहा, कमळ हे फूल आवडणाऱ्या मुलींच्या संख्येपेक्षा जास्त आवडणारे फूल खालीलपैकी कोणते? मित्रांनो, कमळ हे फूल आवडणाऱ्या मुलींच्या संख्येपेक्षा म्हणजे थोडक्यात कमळापेक्षा जास्त फूल आवडणारे खालीलपैकी कोणते, म्हणजे कोणते फूल जास्त आवडतं, कमळापेक्षा जास्त कोणतं फूल आवडतं? तर मित्रांनो, कमळाची संख्या आहे पाच, पाचपेक्षा जास्त आहे सात आणि दहा, सात म्हणजे चाफा आणि दहा म्हणजे गुलाब. चाफा आणि गुलाब म्हणजे कमळापेक्षा जास्त चाफा आवडतो, कमळापेक्षा जास्त गुलाब पण आवडतो, म्हणजे चाफा आणि गुलाब. चाफा म्हणजे ब आणि गुलाब म्हणजे ड. मित्रांनो, ब आणि ड हे आपलं उत्तर आहे, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त ब आणि ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी माहितीचे व्यवस्थापन या टॉपिकमध्ये आपण एकूण दहा प्रश्नांचा विचार केलेला आहे. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.